सध्या कोल्हापूर गगनबावडा रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. अपघात टाळण्यासाठी भामटे तालुका करवीर गावानजीकचं धोकादायक वळण काढण्याची गरज असताना कंत्राटदार व अधिकाऱ्यांनी हे वळण आणखी धोकादायक करून ठेवलं आहे. रस्त्याचे काम सुरू असतानाच या वळणावर झालेल्या अपघातात दोघा जणांनी जीव गमावला आहे, तर काही जण जखमी झाले आहेत. रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर भविष्यात या ठिकाणी सातत्याने अपघात होण्याची शक्यता आहे. विशेषतः ग्रामीण भागातून कोल्हापूरला खाजगी कामासाठी ये जा करणाऱ्या गोरगरिबांच्या तरुणांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळे तातडीने हे वळण काढावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख सुरेश पवार, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख रणधीर पाटील, उपजिल्हा संघटक गणपती देसाई, उपतालुका प्रमुख प्रशांत पवार, विभाग प्रमुख आप्पा इंजुळकर, दामाजी कुंभार, वारनूर शाखा प्रमुख निवास कोले यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
जय महाराष्ट्र. भामटे गावा ठिकाणी सुरुवातीलाच भामटेच्या जो ब्लॅक स्पॉट तयार झाला आहे, त्या ठिकाणी अपघातांची मालिका सुरूच आहे. अशा ठिकाणी कंपनी दुर्लक्ष करून आहे त्याप्रमाणे जुना जो टर्न होता त्यापेक्षा बी जास्त टर्न घेऊन काम चालू आहे. त्या कामासंदर्भात आमची तक्रार होती. त्या संदर्भात आम्ही डीईंना व एक्झिक्युटिव्हना कल्पना दिली होती की हा अशा ठिकाणी प्रॉब्लेम आहे आणि ते काम बंद ठेवा म्हणून. त्यांच्या अररवीप्रमाणे त्यांनी काम चालूच ठेवलेलं आहे. त्या स्पॉटला येऊन आम्ही आता आज ते काम बंद करण्याची विनंती वजा आंदोलनाचा इशारा त्यांना दिलेला आहे, तसंच त्यांना समज दिलेली आहे. आणि जो टर्न आहे तो भविष्यात धोकादायक आहे आणि येणाऱ्या गाड्यांचं स्पीड हे 100च्या स्पीडनं जर लागलं तर ह्या टर्नच बसू शकत नाही. असणारा डाउनिंग अधिक हा टर्न हा धोक्याचा पॉईंट आहे. त्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट तयार झाला आहे आणि तो पूर्णपणे बंद व्हावा आणि तो टर्न कमी करून त्याचा पर्यायी मार्ग निर्माण व्हावा ह्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. शिवसेनेतर्फे आम्ही सगळी मंडळी इथं आम्ही या आंदोलनासाठी उभारले.
ते इथं आम्ही इथं गेली 2-4 दिवस बघतोय, गाड्यांचा टर्न वगैरे तुम्ही बघितला तर लक्षात येईल की अतिशय धोकादायक पद्धतीने वळण आहे तसं ठेवलेलं आहे. यावर कंपनीला आम्ही वेळोवेळी सांगून, एक्झिक्युटिव्ह अधिकाऱ्यांना सांगून त्यांनी आमचं ऐकलेलं नाही आहे. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. यात इथं पुढं जर पुन्हा ॲक्सिडेंट वगैरे अपघात घडला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर असेल, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्यात येईल आणि त्या इथं ते आमचं जर ऐकलं नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं याद्वारे आम्ही सांगतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एकत्र आलेलो आहे. आज आपल्याला जो स्पॉट जो आहे, ब्लॅक स्पॉट आहे भामटेजवळ, भामटेचा कॉर्नर, हा पहिला कॉर्नरपेक्षाही मोठा कॉर्नर त्यांनी तयार केलेला आहे. तिथं शेतकऱ्यांची जी काय जमीन घेतलेली आहे त्याचा काही मोबदला मिळालेला नाही लोकांना आणि मोजणी करून किंवा जर परत घ्यायला लागत असेल तर त्यांची जमीन घ्या, परंतु कोणत्याही परिस्थितीत त्यांना मोबदला देऊन तुम्ही हे स्पॉट कुठल्याही परिस्थितीत कमी करावा एवढी आमची अपेक्षा आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत जर काय हे स्पॉट नाही जर कमी केला कॉर्नर तर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आंदोलन घेणार.